नवी मुंबईतील कोपरखैरणे सेक्टर 23 मधील साईबाबा मंदिर रोड परिसरात दोन तरुणांवर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याने मोठे वादळ निर्माण झाले आहे. या प्रकरणात भाजप अल्पसंख्याक प्रदेश सचिव बॉबी शेख यांचा मुलगा यश शेख आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध कोपरखैरणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आता पीडित तरुणांनी गंभीर आरोप केला आहे की पोलीस बॉबी शेखच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. तक्रारदार प्रवीण दत्ता पवार आणि त्याचा मित्र अक्षय केशव भोसले हे सेक्टर 23 मधील साईबाबा मंदिर रोडवर आपल्या स्कूटीजवळ उभे राहून मोबाईलवर बोलत होते. त्याचवेळी भाजप नेते बॉबी शेख यांचा मुलगा यश शेख आणि त्याचे 2-3 साथीदार तिथे आले. त्यांनी तक्रारदारांकडे उकसवण्याच्या हेतूने पाहिले. यावर प्रवीणने कारण विचारले असता वाद निर्माण झाला आणि क्षणातच हल्ला सुरू झाला. आरोपींनी लाकडी बॅट, बांबू आणि बियरच्या बाटलीने दोघांवर तुटून पडत मारहाण केली. या हल्ल्यात प्रवीणच्या डोक्यावर बियरची बाटली फोडण्यात आली, ज्यामुळे त्याच्या डोक्यावर 24 टाके घालावे लागले. तर अक्षयच्या कानावर धारदार शस्त्राने वार केल्याने त्याचा कान 2 तुकड्यांमध्ये फाटला आणि नाक मोडले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ दोघांना रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर प्रवीण आणि अक्षय यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहे. ते म्हणाले की पोलिसांनी हल्लेखोरांना पकडून थेट पोलीस ठाण्यात आणले, परंतु 307 कलमाखाली गुन्हा दाखल करण्याऐवजी साधा वाद म्हणून हलका गुन्हा दाखल करून सोडून दिले. पीडितांचा आरोप आहे की भाजप नेते बॉबी शेख यांनी राजकीय दबाव आणून काही पोलीस अधिकाऱ्यांच्या संगनमताने आपल्या मुलाला आणि त्याच्या मित्रांना वाचवले. पीडितांनी या प्रकरणात निष्पक्ष चौकशीची मागणी केली असून त्यांनी सांगितले की आता न्याय मिळवण्यासाठी ते न्यायालयाचे दार ठोठावणार आहेत. त्यांनी इशारा दिला की जर पोलिसांनी योग्य चौकशी केली नाही तर ते हा विषय उच्च पातळीवर नेणार आहेत.
बॉबी शेखचा पोरगा त्याला डायरेक्ट बोलतो सर की कैसे मार के भगाया उन लोग को, कैसा दिया.
अशी पोरं बाहेर
असं बोलल्यावर सर काय म्हणजे घरातून बाहेरच नाही निघायचं ना सर.
आता तुम्ही काय कोर्टात जाणे तुमची हे आहे का?
कोर्टात तर कोर्टाचंच बघा, जी लिगली प्रोसेस आहे ती आम्ही चालू ठेवली, पण लिगली प्रोसेसमध्ये आम्हाला हे सहकार्य नाही झालेलं आहे की ज्या हिशोबाने आमच्यासोबत ते कृत्य घडलं आहे त्याच्यावरती 326 का लावत आहेत? 307चा गुन्हा जर तुम्ही 326मध्ये करत असाल तर ऑलरेडी आमच्यावरती अन्याय झाला आहे ना, तर आम्हाला कोर्टामध्ये जाणं भाग्यच आहे. हे 307 पोलिसांचं काम आहे लावणं. ज्या हिशोबाने आमच्यासोबत कृत्य घडलं आहे, एवढं रक्त गेलं आहे, तुम्हाला सगळे मी माझे कपड्यांचे फोटोज, व्हिडिओज, मला लागलेले टाके हवाय तर तुम्ही डॉक्टरांची इंटरव्ह्यू का, एखादा डॉक्टर जर रिटर्नमध्ये देतोय की याच्या कानाला सॉड मारलेले आहे, रिटर्नमध्ये डॉक्टर देतोय तरी 307 नाही लावत आहेत का पोलिसांनी? जे पोलिस 326 करायला बघतात, म्हणजे 326चं कृत्य नाही आहे, 307चं आहे. आणि दुसरी गोष्ट, तो पॉलिटिशियन आहे, तो बॉबी शेख आहे किंवा कोणीही असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, बघा जे हाणामारी करतात, जे गुन्हा करतात, त्याला कुठला पक्ष नसतो, काय नसतो, काय नसतो. हे पोलिसांना कळायला पाहिजे. त्या हिशोबाने पोलिसांनी 307च लावली पाहिजे. कारण आम्ही क्रिमिनल नाही आहेत, आम्ही कॉमन माणसं आहेत. आमच्यावरती केव्हा आम्ही पोलीस स्टेशनची केव्हा पायरी नाही चढली, पहिल्यांदा चढतो आयुष्यात. अशा कॉमन माणसांना जर मारहाण होत असेल तर इथून पुढे मग जे पण आजूबाजूला फिरतायत माझ्या, त्यांच्यासोबत घडलं तर, लहान मुलासोबत घडलं तर आमचा काय संबंध पण आहे. नशा बिशा काय एवढी नशेडी वाढले ती यांचं जर बघा, बॉबी शेख जो आहे त्याचा मुलगा नशा करतो, हे अख्ख्या गावाला माहिती आहे, त्याला स्वतःला माहिती आहे.
सगळं करतो. रिहॅबला जाऊन आलाय सर, रिहॅबमध्ये जाऊन आलाय तो आता.
हा, हे नशेडी लोक आहेत ही.
सगळं करतो तो. कालचीच.
माझ्या कानातली बाली खेचली, मला सांगा, माझ्या कानातली बाली गेली आहे. हे नशेडी नाही मग कोण आहेत? चोऱ्या माऱ्या करणारची आहेत नाही पोरं.